गणपती पूजेसाठी लागणारे साहित्य: हळद, कुंकू, अक्षता, गुलाल, अबीर, नारळ, दोन कापसाचे वस्त्र घ्यायचे आहेत, एक तांब्या घ्यायचा आहे, त्यामध्ये पाणी लागेल, विड्याची पाने घ्यायची आहेत, नंतर सुपारी, हळकून, बदाम, एक रुपयाची नाणी, नंतर इकडे निरांजन तयार करून घेतलेलं आहे, माचीस घ्यायची आहे, दोन जानवं लागतील, अत्तर घेतलेलं आहे आणि काही फळं घेतलेले आहेत, सफरचंद वगैरे. त्यानंतर इथे झेंडूची फुले, गुलाबाची किंवा बाप्पाला आवडणारी जास्वंदाची फुले, फुलांच्या माळा घ्यायच्या आहेत. नंतर समई किंवा दिवे तयार करून घ्यायचे आहेत तेलाचे, घंटी घ्यायची आहेत, एक ताम्हण घेतलेलं आहे देवाचं, बाप्पाला आवडणारे दुर्वा घ्यायच्या आहेत, अगरबत्ती, धूप, नंतर बाप्पांची मूर्ती घ्यायची आहेत आणि स्थापन करण्यापूर्वी बाप्पांची मूर्ती ही लाल कपड्याने झाकलेली असावी. त्यानंतर नैवेद्यासाठी बाप्पाला आवडणारे मोदक किंवा मिठाई, पत्री लागेल तर पत्रीमध्ये आंब्याचे पानं, शमीचे पानं, आघाडा, रुईचे पानं, दुर्वा, तर या सर्व हे सर्व पानं लागतील. त्यानंतर पंचामृत लागेल, तसेच बसण्यासाठी आसन, पळी, चमचा हे सर्व साहित्यसुद्धा लागणार आहे आणि गणपतीला घालण्यासाठी गणपतीचे दागिने, तर हे सर्व साहित्य पूजेसाठी लागणार आहे.